नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत, अ, देवळा, सटाणा, मनमाड, चांदवड कृषी उत्पन्न बाजार समिती, जुन्नर, आळेफाटा, कळवण, मालेगाव, मुंगसे, सिन्नर, नायगाव, त्यानंतर पेण या ठिकाणचे बाजारभाव. अ, लाल कांद्यासाठी काय बाजारभाव चालू आहे, उन्हाळा कांद्यासाठी काय मार्केट चालू आहे, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट जाणून घ्या. पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्हा, अहमदनगर जिल्हा, सोलापूर, पुणे या ठिकाणचे असलेले बाजारभाव थोडक्यात संपूर्ण जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि एकवीसशे दहा रुपयापर्यंतचे मार्केट कुठे चालू आहे ते सुद्धा आपण जाणून घेत आहोत. चला तर सुरुवात करूया. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून चला बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोच असते. करू शकता. दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीस, बाजार समिती जुन्नर आळेफाटा चिंचवड जातीच्या कांद्यासाठी आज आवक एक्केचाळीसशे पाच क्विंटलची दाखल झाली. कमीत कमी एक हजार, जास्तीत जास्त एकवीसशे दहा, सरासरी पंधराशे पन्नास रुपयापर्यंतचे बाजारभाव. कराड हलवाच्या कांद्यासाठी नव्याण्णव क्विंटलची आवक आहे. कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त पंधराशे, सरासरी पंधराशे. मालेगाव मुंगशे लाल कांदा तीन हजार आवक या ठिकाणी क्विंटलची आणि कमीत कमी पाचशे पन्नास, जास्तीत जास्त पंधराशे चौदा, सरासरी बाराशे पन्नास. त्यानंतर मनमाड लाल कांदा चौदाशे एकोणचाळीस सरासरी आणि कमीत कमी दर आणि आवक तुम्ही बघून घेऊ शकता. पेण लाल कांदा दोन हजार, देवळा लाल कांदा तेराशे तीस, सांगली फळभाजीपाला लोकल कांदा अठराशे, पुणे लोकल कांदा अठराशे, पुणे पिंपरी लोकल कांदा पंधराशे, पुणे मोशी लोकल कांदा चौदाशे, येवला अंदरसूल या ठिकाणी उन्हाळा कांद्यासाठी चौदाशे पंचावन्न रुपयांचे मार्केट चालू आहे. lasalgaon विंचूर उन्हाळा कांदा पंधराशे पंचावन्न, मालेगाव मुंगसे उन्हाळा कांदा पंधराशे सदतीस, कळवण या ठिकाणी उन्हाळा कांदा पंधराशे पासष्ट, चांदवड उन्हाळा कांदा पंधराशे एकोणावीस, मनमाड उन्हाळा कांदा पंधराशे साठ, पिंपळगाव बसवंत उन्हाळा कांदा आज पंधराशे सव्वीस रुपयापर्यंत चालू आहे. देवळा या ठिकाणी उन्हाळा कांदा आज चौदाशे दहा रुपयापर्यंत चालू आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर अठराशे रुपयापर्यंत मार्केट चालू आहे. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी बघितलं सतराशे रुपयापर्यंतचे बाजारभाव चालू आहे. मुंबई कांदा बटाटा मार्केट सोळाशे, जुन्नर आळेफाटा चिंचवड कांदा एकवीसशे दहा रुपयापर्यंत चालू आहे. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कमेंट करा. व्हिडिओ आपण तुम्ही महाराष्ट्र. धन्यवाद.